रामकृष्ण हरी मंडळी,
कृष्ण हरी मंडळी, मी वृषाली चव्हाण.
मी Akanksha Sable
आम्ही कात्रज ते सासवड इथपर्यंत वारीमध्ये गेलतो. त्या दिवशी आम्ही वेशभूषा केली होती. मी विठ्ठलाची वेशभूषा केली होती.
आणि मी रुक्मिणीची वेशभूषा केली होती.
त्या दिवशी आमचा अनुभव खूपच वेगळा होता, कारण की आम्ही एक विठ्ठल, रुक्मिणी, आमच्यासोबत अजून संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज आणि मुक्ताई आणि छत्रपती शिवाजी महाराज हे देखील आमच्यासोबत होते.
आणि संत
आम्ही सहा जण वेशभूषा करून वारकऱ्यांसोबत चाललो होतो. आमचा अनुभव खूपच वेगळा होता, कारण की सगळे लोक आमच्याकडे संत आणि देव या रूप या रूपात आम्हाला बघत होते. त्यांना खरंच असं वाटत होते की हा रुक्मिणी, विठ्ठल आणि हे सगळे संत आपल्यासोबत चाललेत.
आणि विठ्ठल. खरंच ही भोळी भाबडी वारकरी आहेत, ते आमच्यात देव बघत होते, आमच्या पाया पडत होते. काही तर आमची काही जण तर एवढी काळजी घेत होते की स्वतःच्या तोंडातला घास आम्हाला देत होते. म्हणजे आणि एक स्पेशली मला सांगायला आवडेल की एक आजोबा होते, त्यांच्याकडे एक साधा छोटासा बटनाचा फोन होता नोकियाचा. त्यांना एवढं आमचं कौतुक वाटलं की त्यांना खरंच वाटलं की आम्ही देव आहेत आणि त्यांनी त्या फोनमध्ये आमचे फोटो कॅप्चर केले. तो स्मार्टफोनही नव्हता तरीसुद्धा त्यांना एवढं कौतुक वाटलं की त्या छोट्याशा फोनमध्ये आमचा फोटो कॅप्चर केला. हे बघून आम आम्ही खूप भावूक झालो.
आपण फक्त म्हणतो, म्हणजे आम्ही म्हणायचो की हा वारीला जायचे, वारीला जायचे. हां, तिथे थोर लहान मोठे कोणी नाही, तिथे सगळेजण एकमेकांना माऊली म्हणून हाक मारतात. आपण एकमेकांना आदर देतो. तिथे आमची खरंच खूप काळजी घेत होते. ते आम्हाला एका विठ्ठलाच्या रूपात बघत होते. ते आमच्या अशा पाया पडत होते की जणू त्यांना विठ्ठलच आशीर्वाद देतोय, विठ्ठलच त्यांना भेटलाय. आम्हाला ज्या भावनाने आमच्या पाया पडत होत्या ते बघून खरंच आम्हाला भरून आलतं.
भावना
हां, आमच्यासोबत इथे मुक्ताई, जिने मुक्ताईचं कॅरेक्टर केलं ती देखील आहे. आपण तिचा अनुभव कसा हे ऐकूया. थांब.
तेवढंच तेवढंच कट कर, तेवढंच कट कर आणि रिटर्न दे मला.
आमच्यासो आमच्यासोबत इथे आमच्यासोबत इथे मुक्ताई ही देखील इथे आहे. आपण तिचा अनुभव कसा होता हे बघूया.
लॅपटॉपवाली
आम्ही जेव्हा कात्रजपासून सासवडपर्यंत जेव्हा दिवे घाटात आम्ही प्रवेश केला तेव्हा आम्ही अनवाणी पायाने चाललेलं चालण्याचं तिथं विठ्ठलाला पाहून आमचं सार्थक झालं. मी असं सांगेन सर्वांना की आयुष्यात वारी एकदा तरी नक्की करावी.
या जगाच्या माऊलीसाठी मी छोटासा अभंग म्हणते. लेकरांची सेवा केली सतू आई, लेकरांची सेवा.
केलीस तू आई लेकरांची सेवा. सोबत त्या दिवशी वारीत होते ते तुकोबाराय सोबत आहेत. आता त्याला विचारूयात की कसं वाटलं.
तुका म्हणे मज लागलीसी भूक, पाहिले श्रीमुख आवडीने.
मी ज्या वारीत गेलो होतो त्या वारीत एवढा सहवास लागला बाकीच्यांचा की ती वारी अशी थकून किंवा मग दमून गेलीच नाही. ती वारी पूर्ण नाचत गाजत आम्ही एन्जॉय करत ती पूर्ण वारी घालवली. अशी वाटलेच नाही की कुठं बाबा आता नाही, आता थांबावं लागल किंवा मग आता दम लागल, बाकीच्यांसोबत न बसावं लागल, कधीच नाही. शेवटपर्यंत जी उत्साह राहिला तुकारामाच्या ह्याच्यात, तो उत्साह वेगळाच होता.
ह्याने कंटिन्यू कंटिन्यू आम्ही तरी कुठेतरी चालत होतो, पण हा कंटिन्यू नाचत गाजत गेला. अगदी आपले तुकाराम महाराज जसे प्रत्येक कीर्तनात पालखी सोहळ्यात दंगून जायचे तसं अगदी हा गेला आहे. आणि ह्याचं आम्हाला सगळ्यांनाच खूप कौतुक आहे, कारण की हा आमच्या ग्रुपमधला असा एक पर्सन होता की त्याने कंटिन्यू नाचत गाजत वारी केली आहे.
आम्ही धन्य झालो, एवढी आमची वारी छान झाली. आपण प्रत्येकाने वारीमध्ये गेलं पाहिजे. वा वारी जी एवढ्या वर्षापासून जी लोक परंपरा जपत आलेत, आता हे आपलं कर्तव्य आहे की आपण ही परंपरा पुढे नेली पाहिजे, आपण ही परंपरा जपली पाहिजे.
आपण म्हणतो की शहरातली लोकं, म्हणजे आपण विचार करतो शहरातली लोकं की वारीला जाणं सोपं नाही आहे, म्हणजे खरंच नसतं, पण एकदा वारी अनुभवा, कारण की वारीला पायी चालताना अजिबात असं वाटणार नाही की आपले पाय दुखत आहेत की आपल्याला त्रास होतो आहे. आपले स आपले सगळे मनाचे खेळ आहेत की आपल्याला पुढे त्रास होईल, एवढं होणार नाही वगैरे वगैरे. पण जेव्हा आपण वारी करतो ना तेव्हा खरंच विठू माऊली आपल्याला एक वेगळीच एनर्जी देते आणि तीच एनर्जी आम्हाला विठू माऊलीकडून मिळाली. आणि आमची पहिली वारी अशी होती की आम्ही नॉनस्टॉप गेलो आहे आणि कुठेही थांबलो नाही, रेस्ट नाही, काही नाही, पूर्ण आम्ही दिवे घाट सर केला होता. आणि आम्हाला खूप छान वाटते की आम्ही एक वेशभूषा करून गेलो आणि लोकांच्या मनाला एवढं भावलं की खरंच निशब्द झालोत आम्ही सगळे.